मराठी मालिकेत आणि सिनेमाविश्वात महत्त्वाचे स्थान असलेली अभिनेत्री म्हणजेच प्रार्थना बेहेरे. अभिनेत्री म्हणून ओळख मिळवण्याआधी प्रार्थना एका मोठ्या न्यूज चॅनलमध्ये रिपोर्टर होती. मितवा, जय महाराष्ट्र असे अनेक सिनेमे तिने केले. शिवाय पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेत सुद्धा तिने एक महत्त्वाची भूमिका साकारली होती. यानंतर बऱ्याच दिवसांनी तिने एका मराठी सिरियल माझी तुझी रेशीमगाठमधून पुन्हा एकदा मालिका विश्वात कमबॅक केलं. लग्नानंतर प्रार्थना फारसी सिनेविश्वात ॲक्टिव्ह नव्हती आणि आता ती बाई गं या सिनेमात झळकते. तिच्या करिअरमध्ये तिचा नवरा म्हणजेच अभिषेकने तिला नेहमीच सपोर्ट केलंय. प्रार्थनाने मिरची मराठी या चॅनलला खास मुलाखत दिली. या मुलाखतीत तिने माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेच्या पहिल्याच दिवशी अभिषेकने तिला काय मेसेज केला होता हेही सांगितलेलं आहे. त्या मेसेजमुळे तिला काम करण्याची ताकद मिळाली असेही तिने सांगितलेलं आहे. त्या मेसेजमध्ये अभिषेक म्हणाला, तू एक हिरोईन आहेस म्हणून मी तुझ्याशी लग्न नाही केलंय, तर तुझ्यात एक वेगळंच टॅलेंट मला दिसलं, तर तू घरात बसण्यासाठी नाही तर कॅमेऱ्यासाठी बनली आहेस आणि घरात बसून तू तुझं टॅलेंट वाया नको घालूस, मला तुला नेहमी काम करताना बघायचंय, असा मेसेज तिच्या नवऱ्याने म्हणजे अभिषेकने तिला केला होता. आणि शूटिंगच्या पहिल्याच दिवशी नवऱ्याचा असा मेसेज बघून ती खूप आनंदी झाली. त्याने आजपर्यंत मला खूप सपोर्ट केले आणि त्याच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचली, असं प्रार्थना नेहमीच तिच्या नवऱ्याबद्दल सांगत असते. तुम्हाला प्रार्थनाने आजवर केलेलं कोणतं काम जास्त आवडलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्रार्थना आणि अभिषेकची जोडी तुम्हाला कशी वाटते हे देखील नक्की सांगा. आणि हो, अशाच इंटरेस्टिंग अपडेट्ससाठी एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.